नमस्कार, मी सुवर्णा जोशी. दुपारचे तीन वाजलेत. एक महत्त्वाची बातमी सुरुवातीला बघूया. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची आक्षेपार्ह पोस्ट फॉरवर्ड केल्याच्या कारणावरून मालाड इथल्या माजी नौदल अधिकारी मदन शर्मा यांना शिवसैनिकांनी बेदम मारहाण केली होती. त्यांच्या तक्रारीवरून समतानगर पोलिसांनी शिवसेनेच्या सहा शिवसैनिकांना, शिवसेनेच्या सहा पदाधिकाऱ्यांना आणि दोन पदाधिकारी आणि काही शिवसैनिक अशा सगळ्यांना अटक केलेली आहे. त्या आरोपींची जामिनावर सुटका करण्यात आली. तर आता मदन शर्मा यांनी तब्येत ठीक असून त्याच्यावर मालाड इथल्या खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. भाजप नेते किरीट सोमय्या, अतुल भातखळकर यांनी भेट घेतली. निवृत्त नौदल अधिकाऱ्याचं मारहाण प्रकरण, ज्या प्रकरणी भाजपनं ठिय्या आंदोलन सुरू केलेलं होतं ते स्थगित करण्यात आलेलं आहे. भाजपने ठिय्या आंदोलन केलेलं होतं ते स्थगित करण्यात आलेलं आहे. ही दृश्य आपण बघतोय भाजपच्या ठिय्या आंदोलनाची. मुंबईतली ही दृश्य आहेत. माजी नौदल प्रमुखांना मारहाण करण्यात आली होती, त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज भाजपच्या काही नेत्यांनी त्यांची भेट देखील घेतली. ठिय्या आंदोलन त्यांनी करायला सुरुवात केलेली होती, ते स्थगित झालेलं आहे. गृहमंत्र्यांनी फोनवरून आंदोलनकर्त्या भाजपच्या नेत्यांशी चर्चा केल्यानंतर आंदोलन स्थगित झालंय अशी माहिती मिळतेय. याविषयीची स्पष्टता आपण करून घेऊ, पण भाजपने ठिय्या आंदोलन केलं होतं ते स्थगित करण्यात आलेलं आहे.
कालची जी सकाळची घटना आहे ज्यामध्ये एका रिटायर्ड नेव्ही ऑफिसरला मारहाण झाली असा असा गुन्हा पोलीस स्टेशनला दाखल आहे. त्यामध्ये तीनशे पंचवीस आणि रायटिंग सेक्शन्सप्रमाणे एफ आय आर दाखल करण्यात आलेली होती. या एफ आय आरचे इन्ग्रेडियंट्स हे बेलेबल आणि कॉग्निजेबल सेक्शन्स असल्यामुळं त्यांना सहा आरोपींना त्वरित अटक करून त्यांना बेल देण्यात आलेली होती. परंतु आता डेलिगेशन जे आलं त्यांच्या मागणीप्रमाणे त्यात तीनशे सव्वीस आणि चारशे बावन्न हे दोन सेक्शन लावावेत अशी मागणी होती.
हॅलो, हा द्या होम मिनिस्टर. हॅलो देशमुख साहेब, हॅलो देशमुख साहेब, प्रवीण दरेकर बोलतोय. हे ते मोठं एक आंदोलन, तर त्यांना केबल जामीन करून सोडून दिलं. तर आता अतुल भातखळकर आमदार, मुंबई भाजपा अध्यक्ष आणि आम्ही शंभर दीडशे कार्यकर्ते आता आंदोलन सुरू आहे. तर आपण जॉईंट सीपीना सांगावं की जी कलम त्या ठिकाणी इंजुरी स्टेट झालेली आहे, डोळा फुटला आहे, ऍडमिट आहे तो हॉस्पिटलला, तर आपण तात्काळ आदेश देऊन योग्य ती कारवाई, ट्रेसपासिंग असेल, इंजुरीचा असेल तर ते करावं अशी आपल्याला विनंती आहे. आता आम्ही ॲडिशनल सीपी कार्यालयाबाहेर बसलो ठिय्या मारून.
हो हो तुम्ही तात्काळ आदेश द्या आणि आम्ही का चुकीचं नाही, तो ऍडमिट आहे, त्याचा डोळा फोडलाय, त्याला मारहाण केले, अतुल भातखळकर साहेबांनी ती सीसीटीव्ही फुटेज दिले, तर चुकीचा मेसेज देशमुख साहेब जाता कामा नये, आपण तात्काळ दखल घ्या त्याची.
जी सकाळची घटना आहे ज्यामध्ये एका रिटायर्ड नेव्ही ऑफिसरला मारहाण झाली असा असा गुन्हा पोलीस स्टेशनला दाखल आहे.
ही दृश्य होती.
त्यामध्ये तीनशे पंचवीस आणि रायटिंग सेक्शन्सप्रमाणे एफ आय आर दाखल करण्यात आलेली होती. या एफ आय आरचे इन्ग्रेडियंट्स हे बेलेबल आणि कॉग्निजेबल सेक्शन्स असल्यामुळं त्यांना सहा आरोपींना त्वरित अटक करून त्यांना बेल देण्यात आलेली होती. परंतु आता डेलिगेशन जे आलं त्यांच्या मागणीप्रमाणे त्यात तीनशे सव्वीस आणि चारशे बावन्न हे दोन सेक्शन लावावेत अशी मागणी होती.
निवृत्त नौदल अधिकारी शर्मा यांना शिवसेनेचे शाखा प्रमुख शिवसैनिकांनी जाऊन इमारतीत घुसून, घरात घुसून भयंकर मारहाण केली. या संदर्भात अतुल भातखळकर आमचे स्थानिक आमदार यांच्या लक्षात आल्यानंतर खरं म्हणजे मारहाण झाली शर्माना आणि डिटेन करायला पण पोलीस पाठवतात शर्मानाच, म्हणजे हे ठाकरे सरकारमधलं काम. आणि मग अतुल भातखळकर साहेबांनी या विषय गांभीर्यानं आपल्या माध्यमांच्या माध्यमातून चव्हाट्यावर आणल्यावर पोलीस ऍक्टिव्ह झाले, त्यांनी ताब्यात आरोपींना घेतलं, परंतु त्यांना काही काळानं सोडून दिलं. मला वाटतं अशा प्रकारचा गंभीर दुखापत झाल्यानंतर त्या ठिकाणी ऍडमिट असल्यानंतर जे कलम लावणं अपेक्षित होतं ती कलम न लावता या ठिकाणी सोडलं गेलं.